मान्सूनच्या पहिल्याच पावसाने मुंबईची अक्षरशः दानादान उडवली आहे. मी आता चिरा बाजार या मुख्य बाजारपेठ असलेल्या रस्त्यावर आहे. आपण बघू शकता हा जो रस्ता आहे जो नेहमी गर्दीने गजबजलेला असतो. या रस्त्यावर आता आपण बघू शकता संपूर्ण पाणी साचलेले आहे आणि लोक जे आहेत या पाण्यातून वाट काढत पुढे सरकत आहेत. आणि इथे बघू शकता आपण लोकांच्या घरात सुद्धा पाणी शिरलेले आहे. ही परिस्थिती मुंबईत पहिल्याच पहिल्याच तासात, सकाळी पहिल्या तासात जवळपास पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला, त्यामुळे ही अवस्था झालेली आहे. ही बाजार हा बाजारपेठेचा रस्ता आहे. लोकांना, रहिवाशांना बघ आपण बघू शकता लोकांच्या प्रतिक्रिया आहेत की ही अवस्था झालेली आहे. यासोबतच दक्षिण मुंबईतील बऱ्याच भागांमध्ये भागांमधील रस्ते असेच जलमय झाले होते. सकाळच्या वेळेला परिस्थिती फार वाईट होती. दादर असू दे, परेल असू दे, त्यासोबतच मंत्रालयातही मंत्रालयातल्या रस्त्यातही पाणी साचलेले होते, गुडघाभर पाणी साचलेले होते. अशी ही अवस्था झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्याच आठवड्यात नाल्या नालेसफाईच्या कामाची पाहणी केली होती. या या कामाची पाहणी करताना त्यांनी दावा केला होता की नाले सफाई ही जवळपास पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे. मोठ्या नाल्यांची सफाई झालेली आहे, छोट्या नाल्यांची सफाई सुद्धा झालेली आहे. आणि याच्यामुळे याच्यामुळे आता पहिल्यांदाच ए आय तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मुंबईची तुंबई होणार नाही असे आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. पण पहिल्याच पावसामध्ये मुंबईची ही अवस्था झालेली आहे. रस्त्या रस्त्यांवर पाणी साचलेले आहे, सोबतच नाल्यांचीही अवस्था तशीच आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
काय बोलत आहे, मुंबईची पहिल्या पावसात मुंबईची काय अवस्था झाली?
मुंबईची खूपच वाईट अवस्था झाली आहे. बाहेर पडलं तर गुडघ्या इतकं पाणी आहे. बाहेर पडणे मुश्किल झालं आहे. अजून तीन महिने जाणार, कसे जाणार काय माहिती.
मुंबईत पहिल्याच पावसात मुंबईची अवस्था झालेली आहे, काय बोलाल?
हेलो एवरीवन, आप देख सकते हो कि मुंबई में अ, बारिश का महीना भी नहीं स्टार्ट हुआ है और जून से पहले ही मई के महीने में बहुत ज़्यादा बारिश हो रही है। और यहाँ का जो बी एम सी लोग है वो ज़्यादातर ध्यान भी नहीं दे रहे और जो गटर में जितने भी पानी है गटर के पूरे पूरा बाहर आ चुका है, वहाँ पे ठीक से काम भी नहीं हो रहा है। पूरा गटर का पानी पूरा फैल रहा है, रोड साइड भी आ रहा है। रोड साइड में पब्लिक को आने जाने में भी तकलीफ हो रही है और जो गाड़ी चलाते हैं उनके लिए भी बहुत मुश्किलात पैदा हो रही है। तो बस मेरी रिक्वेस्ट है कि आप बी एम सी वाले को बताइए कि जो काम है वो ठीक से करे और नाले का पानी को भी साफ़ सफाई ठीक से करे और वहाँ के बंदे लोग को भी बताइए कि यहाँ से पानी हटा दीजिए, क्योंकि बहुत सारे आने जाने को तकलीफ हो रही है और रास्ता बंद हो रहा है।
काय बोलाल, पहिल्या पावसात मुंबईची अवस्था झालेली आहे, काय बोलाल?
बारिश अभी मई का महीना है, अभी बारिश का महीना आया नहीं, फिर भी बारिश ऐसा गिर रहा है कि उसका कोई हक नहीं है। और प्लस गटर नाले इतने भरे हुए हैं कि कोई उसका साफ सफाई नहीं। नाले साफ किए, मट्टी और कचरे ऊपरी रखे हुए हैं, फिर वो बारिश आया, बारिश के पानी में फिर बहेगा, फिर वो गटर में जाएगा, फिर वो नाले जाम होंगे, फिर पब्लिक के आने जाने को तकलीफ, फिर घरों में पानी आ जाएगा। तो इससे अच्छा बी एम सी को सोचना चाहिए, नगर पालिका को ये साफ सफाई अच्छे से करना चाहिए। अभी तो शुरुआत भी नहीं हुई बारिश, अभी मुंबई का ये हाल है, फिर आगे चल के देखिए क्या होता है।
मुंबईत काल रात्रीपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई मुंबईमध्ये घाटकोपर असो, विक्रोळी असो, जोगेश्वरी असो किंवा किंवा आरे कॉलनी असो, तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. प्रशासनाने red zone alert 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 केलेला आहे. प्रत्येक नागरिकाच्या मोबाईलवरती प्रशासनाचा एक मेसेज येत आहे. पुढील तीन ते चार तास हे सर्वसामान्यांसाठी, हे प्रत्येक जिल्ह्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आणि महत्व महत्वाचं म्हणजे तीस ते चाळीस किमी किमी किलोमीटर मध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. वारा मोठ्या प्रमाणात वारा वाहत आहे, म्हणून प्रत्येक प्रशासना प्रशासनाने सर्वसामान्य नागरिकांना विनंती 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 करण्यात आलेली आहे, जर शक्य शक्य असेल तरच घराबाहेर पडा. आणि महत्वाचं म्हणजे ह्या ह्या पावसामध्ये ह्या पावसामध्ये मुंबईची कशी तुंबई झालेली आहे हे आपल्याला पाहायला बघायला मिळेल आणि बघायला बघायला मिळालेलं आहे. महत्वाचं म्हणजे प्रत्येक इथे इथे जे नाले सफाई योग्य योग्य रीतीने नाले सफाई न केल्यामुळे प्रत्येक घरोघरी मुंबईचे जे झोपडपट्टी विभाग आहे तिथे असे काही ठिकाण आहे तिथे प्रत्येकाच्या घरात पाणी गेलेलं पाणी गेलेलं मिळालेलं आहे. आणि जो मुंबईचा जो सखोल भाग आहे त्या भागात पाणी साचलेला आहे. आणि आणि मुंबईची ज्याला लाईफलाईन म्हटलं जातं, रेल्वे आहे, सेंट्रल रेल्वे आहे, वेस्टर्न रेल्वे आहे, इथे हे धीम्या गतीने सुरू आहे. पंधरा ते वीस किलोमीटर पंधरा ते वीस पंधरा ते वीस मिनिटं लेट आहे. आणि महत्वाचं म्हणजे प्रशासनाने सांगितलं शक्य असेल तरच आज घराबाहेर पडा.
मी धीरज घोलप, top news marathi, Mumbai.